ऐन उन्हाळ्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात एक हजार त्रेसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. दरवर्षी रणरणत्या उन्हाळ्यात नेहमीच रक्ताचा तुटवडा जाणवतो. उन्हाळ्यात रक्ताचं संकलन खूप कमी असतं, त्यामुळे अनेक रुग्णांना रक्त मिळवताना खूप कसरत करावी लागते. ही रक्ताची निकड ओळखून काही सामाजिक संस्था व सामाजिक कार्यकर्ते झटताना दिसतात. त्यापैकीच एक नाव आहे प्राध्यापक प्रबुद्ध चंद्र झपके यांचं. ही बाब त्यांनी लक्षात घेऊन सांगोला विद्यामंदिर परिवार व लायन्स क्लब यांच्या वतीने झपके सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली बारा वर्ष सांगोला, नाझरा, कोळा, लोणविरे या तीन ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी झालेल्या रक्तदान शिबिरात एक हजार त्रेसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
ब्लड कॅम्प आयोजित करणं, रक्तदान रक्तदान करणं हे खूपच एक मोठं कार्य आहे आणि गेली बारा ते तेरा वर्ष झालं मी सतत रक्तदान करीत आहे. या रक्तदानामुळे, माझ्या या छोट्याशा रक्तदानामुळे जवळपास काही रुग्णांची जीवन रेखा वाढणार आहे किंवा त्यांना जीवनदान मिळणार आहे. त्यामुळं या रक्तदानाचं मला खूप खूप आनंद होतोय, मनापासून खूप खूप.